नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण मागे देखील दोन दिवसापूर्वी कोथिंबीर पिकामधील जे काही तणनाशक आहे टार्गेट सुपर व त्यासोबतच गोल, ज्याचे रिकमेंडेशन बऱ्याच जागी केले जाते, यावरती आपण व्हिडिओ बनवला होता. त्याला चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोथंबीर पिकातील तणनाशक याच्यानंतर आपला आजचा हा व्हिडिओ कोथिंबीरीसाठी जी काही पहिली फवारणी आहे ही किती दिवसामध्ये घ्यावी व कोणत्या औषधांची फवारणी घ्यावी याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच ज्या शेतकरी मित्रांना कोथिंबीर पीक सव्वा महिन्यामध्ये किती उत्पन्न मिळते, त्यासोबतच याचे जे काही औषधं असतील, खतं असतील, त्यासोबतच तणनाशक असेल व त्यासोबत जो काही भाव आहे याची माहिती, कारण जो काही आपण दीड एकर आंतरपीक मोसंबीमध्ये ट्रायल घेतलेली आहे, या ट्रायलमध्ये आपल्याला किती उत्पन्न निघणार आहे, किती खर्च येणार आहे, कोणकोणत्या औषधांचा, कोणकोणत्या खतांचा, कोणकोणत्या तणनाशकांचा वापर आपण करणार आहोत, कोणत्या बाजार मार्केटमध्ये आपण कोथिंबीर नेणार आहोत, त्यासोबत आपल्याला भाव कसा लागेल इत्यादी माहिती आपण आता वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर कोथिंबीर पीक करायची इच्छा असेल किंवा तुम्ही करत असाल तर काय या कोथिंबीर पिकामध्ये मार्जिन किती आहे, कशा प्रकारे कोथिंबीर पेरली जाते, कशा, ही सर्व माहिती आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे नक्की सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पेरणी केल्यानंतर किंवा पाणी दिल्यानंतर सहसा अठरा ते वीस एकवीस दिवसाच्या आतमध्ये पहिली फवारणी घ्यायची असते. अठरा दिवसानंतर वीस दिवसापर्यंत, एकवीस दिवसापर्यंत ही जी काही पहिली फवारणी आहे ही घ्यायची असते. आता आपण आज जवळपास आपल्या कोथिंबीर, मी जी काही कोथिंबीर पेरलेली आहे या कोथिंबीरीला अठरा दिवस पूर्ण होऊन गेलेले आहे. आज आज एकोणीसवा दिवस आहे. यानंतर आजची जी काही आपण फवारणी घेतलेली आहे ती जी फवारणी आपण घेतलेली आहे ती आहे शेतकरी मित्रांनो ॲड फायर, जे काही आपण इन्सेक्टिसाईड आहे धानुकाचा ॲड फायर, त्यामध्ये इमिडा हा जो काही घटक आहे हा देखील आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. हा आपण याच्यासाठी घेतलेला आहे की जे काही रसशोषक कीड आहे याचा प्रादुर्भाव जाणून येऊ नये यासाठी आपण त्याची फवारणी पण घेतलेली आहे. त्यामध्ये आपण फवारणीमध्ये अजून वापर जो केलेला आहे हा आहे बायोविटा एक्स, जो काही पी आय इंडस्ट्रीचा बायोविटा एक्स आहे हा देखील आपण या फवारणीसाठी वापरलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही साप आहे बुरशीनाशक म्हणून आपण सापचा वापर यासाठी केलेला आहे. त्यासोबतच जे काय आहे कोथिंबीरीच्या चांगल्या वाढीसाठी, फुटव्यासाठी जे काय आहे आपण खतामधून एकोणीस एकोणीस या खताचा आपण वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे ही जी काय आपली फवारणी आहे आपण घेतलेली आहे. त्यासोबतच जे काही एक नवीन एक झिंक आहे, हे झिंकचा देखील मी वापर केलेला आहे, कारण कुठं मोठं मला कोथिंबीरमध्ये थोडा पिवळसरपणा हा दिसून येत होता, त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये झिंकचा देखील वापर केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पहिली फवारणी घ्यायची असेल तर बुरशीनाशक हे फवारणी गरजेचं आहे. त्यानंतर आपण पी आय इंडस्ट्रीजचं बायोव्हिटा एक्स फवारावा ही माझी तरी सजेशन आहे, किंवा आपण दुसरे कोणतेही टॉनिक फवारू शकता. त्याशिवाय जर तुम्हाला बायोव्हिटा एक्स ऐवजी कोणतेही टॉनिक फवारायचे असेल तर ते देखील फवारू शकता. आता जे काही मी ॲड फायर फवारला आहे मिडामध्ये, हे ॲड फायर जवळपास सत्तर टक्क्यामध्ये आहे. आपण यापेक्षा कमी टक्केवारीचा इमिडा फवारू शकता किंवा तुमच्याकडे रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसून येत नसेल तर फवारण्याची गरज देखील नाही. व एकोणीस एकोणीस आपण नक्कीच फवारलं पाहिजे, जेणे आपल्या कोथिंबीरीचा फुटवा देखील चांगला होतो, वाढ देखील चांगली होते व कोथिंबीर रसरशीत अशा प्रकारे होते. व जे काही झिंक आहे, झिंक काही कंपल्सरी नाही, परंतु जे काही पानामध्ये कुठे मोठे पिवळसरपणा दिसून येतो त्याच्यासाठी झिंकचा वापर केल्यानंतर ही कोथिंबीर हिरवीगार दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी काही पहिली फवारणी आहे ही आज कंप्लीट झालेली आहे. हिचा रिझल्ट कसा आहे आपण येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला दाखवून देऊ. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करावा. अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.